छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की
फाशी. संतोष देशमुख यांना न्याय. अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. संतोष देशमुख यांना न्याय. अरे संतोष देशमुख यांना न्याय.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांना न्याय. संतोष देशमुख यांना न्याय.
आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
आरोपीला अटक, आरोपीला फाशी, अरे आरोपीला अटक, आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
देशमुख आपल्या सेवेतून एक क्रांतीच करत होते. तर या दोन्ही महान माणसांना यांचं दिनांक सव्वीस रोजी ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ भारत देशाचे माजी प्राईम मिनिस्टर, नियोजन आयोगाचे माजी सदस्य, अर्थमंत्री फास्ट ट्रॅकवरती यावा आणि लवकरात लवकर संतोषजी देशमुख साहेबांच्या मारेकऱ्यांना अटक करून त्यांना कायद्यानुसार शिक्षा व्हावी, एवढ्यासाठी जे आपण सगळे भारतीय म्हणून इथे.
शिवराय. मस्साजोग येथील संतोष देशमुख यांना यांना निर्घृणपणे मारण्यात आलेलं आहे. हे प्रकरण होऊन वीस दिवस झाले तरी अजून आरोपीचा छडा लागत नाही व आरोपीला अटक करण्यात येत नाही. आरोपी व त्यांचे मुख्य सूत्रधार जे कोणी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी असं सर्व आमच्या समितीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. लवकरात लवकर अटक करून कार्य कारवाई करण्यात यावी अशी आमची सर्वांची अपेक्षा असून आम्ही सर्वजण येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळ्या फिती लावून हे आंदोलन करत आहोत.
जय शिवराय. शिवराज्य सोहळा समितीच्या वतीनं आज स संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. तर वीस दिवस उलटून सुद्धा आज आजपर्यंत संतोष देशमुखाच्या घराला न्याय मिळाला नाही, ह्यासाठी आंदोलन करीत आहोत. जर न्याय नाही भेटला तर ह्याच्यानंतर तीव्र आंदोलन करू आम्ही. काळ्या फिती लावून आणि काळे झेंडे दाखवून आम्ही आंदोलन केलेलं आहे.